अन्वा इत हेमाड पंथी महादेव मंदिरात मास्क टाकणारा आरोपी पोलिसांच्या शोधण्याची मागणी केली होती वरिष्ठांच्या आदेशावरून स्थापन केलेल्या पथकानं सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला आरोपी नंदकिशोर सुरेश वडगावकर वर्ष अडतीस राहणार अण्वा यांना मंदिराच्या पाठीमागील आगेवर बांकां परवाना नाकारल्याच्या रागातून हे कृत्य केल्याचं उघड झालं आहे. पारद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी आरोपीला अटक करून विविध कलमां अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ही होती भोकरदार तालुक्यातील सर्वात मोठी बातमी. मंदिरात मास्क टाकणारा आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. मी एपीआय संतोष माने पोलीस स्टेशन पारद पोलीस स्टेशन पारद येथे दिनांक नऊ दोन हजार पंचवीस रोजी अपराध क्रमांक दोनशे अठ्ठावीस अब्लिक पंचवीस कलम दोनशे अठ्याण्णव बीएनएस भारतीय दंडसंतानुसार दाखल असून सदर गुन्ह्यात आनव्या येथील जुने हेमाडपंथी महादेव मंदिर येथे कोणीतरी अज्ञात इसमाने गोमासाचे तुकडे आणून टाकल्याने अवविटंबना केल्यामुळे सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला होता सदरच्या गुन्ह्याच्या तपासात मान्य पोनी किरण बिडवे संतोष माने यांनी कसून केला असता सदर गुन्ह्यात काही मिळून आले असून सदर अवलोकन केले असता त्यातील आरोपी नावे नंदकिशोर सुरेश वडगावकर वय अडतीस वर्ष राहणार हा मिळून आल्याने त्याला ताब्यात घेतल्यावर विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबूल दिली असून सदर आरोपीचे याचे घर हे मंदिराच्या बाजूला असून मागी बांधकाही कारणास्तव त्याच्या घराच्या बांधकाम करता परवानगी परवादान विभाग नाकारण्यात आली होती याचाही राग होता व इतर कारणामुळे सदर कृत्य केल्याबाबत सांगत आहे पुढील सविस्तर तपास सुरू असून सदरचा तपास माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी साहेब आणि एस ओ नितीन कटेकर साहेब यांच्या मार्गदर्शन केले आम्ही एपीआय संतोष माने करत आहोत